काय केली आज भाजी?
आज भाजी करायची मेथीची आणि बापूंला करायची कांद्याचं पातळ भाजी, म्हणजे कांदवणी करायची या.
कांदवणी, कांद्याची पातळ भाजी.
इथं आजीच्या चालल्यात भाकरी.
कोणाला का पातळ भाजी माहिती?
कांदवणी म्हणजे कांदा चिरायचा, त्याला बाजरीचं पीठ आणि आपलं तिखट, लाल तिखट आणि ही कोथिंबीर टाकायची.
कोथमीर. आणि आज कस काय वार मस्त सुटले गा.
आज लय वारं सुटलं या आणि सगळं झालं या. पाऊस यायच्या बेतावर या. आणि आमचं
अगो, मी शाळेत नव्हते होते तिकडं का नाही असं अख्खं काळं जरद गोल गोल असं आभाळ झालं.
मेथीच्या भाजीचा पण सगळं साराजण काढून ठेवलाय, लसूण, ह्याचा शेंगदाण्याचा कूट, परत ह्याच्यात मिरची केली बारीक. पण बापू मला म्हणलं आधी भाजी बाजूला ठेव करायची आणि मला आधी पातळ भाजी करून दे लगेच, नाही तर माझा मी करून खातो.
नाहीतर मी माझ्या हाताने करतो.
नको म्हटलं, आधी तुमची भाजी करून दिलेली परवडल मला, मग भाजी करते. त्यांना लागतं पातळ भाजी, मोकळं लय जमत नाही.
आजी म्हणून माझा त्रास वाचला असता, करून खाल्ली तर माझा त्रास वाचला असता.
आ नाही बाबा, कशाचा त्रास आहे तेव्हा? त्यांनी करायचं आणि खायचं आणि कुठं बरं दिसतं का तवा? आपणच करून दिलेलं चांगलं असतं. त्याच्यामुळं कसं असतं,
त्यात मीठ कमी तर तिखट जास्त.
मी लय टाकते तिखट, मरणाचं तिखट खात्यात, त्याच्यामुळं त्यांना तिखटाचं वाईट कमी करायचं प्रमाण. लय तिखट खाणं चांगलं नाही.
जळ जळ होत.
आणि ती काय करतात, लय तिखट टाकतात लय. आपण भाजी केली तरी ती भाजी परत न कढईत वाटत्यात आणि त्यात तिखट.
परत तेल टाकायचं, परत त्यात शेंगदाणा कुटायचं, परत मसाला टाकायचा आणि परत ती हाईच भाजी कडवून खायची.
हा,
बापूची आयडिया लय भारी असते आमच्या.
लय आयडिया भारी. म्हणजे काय, त्यांना लय तिखट लागतं, त्यामुळं आम्ही व्हायचं बंद केलंय तिखट खाणं.
आम्ही लय बापूंना तिखट खाऊन देत नाही.
जळ जळ होत लय.
कारण की दिवस पडल्यात असलं काही होतंय माणसाला. लय कुठं तिखट तरी चांगलं आहे का खाणं? मोजकंच खावा, कुठली गोष्ट मापातच असावा.
एवढी शापाच्या भाजी थोडीच बनन पण.
आणि ही आमच्या रानातली भाजी बर का, भाजी कोथिंबीर.
आणि गोटमला लय तिखट आवडत नाही. गोटमला तर लय लागतं सपाक.
सपाक काय चाळे वयाचं सपाक.
मग मंद आळणी खात ते.
हो ना.
लेकरू माझं काय खातंय काय नाही.
हो, लेकराला किती होय काय
हा, लिकरू लिकरू तिकडं गोड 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 खात या.
त्याला त्याला गोड आवडत नाही ग लई.
घसा बसला की बार.
आपली भाकर आणि कालवण एक भाकर खात.
मम्मी, आजे दीपू काका काय म्हणलं, मी तर गुलाबजाम खाऊन खाऊन गुलाबजाम सारखा व्हायला लागली.
होय.
एवढं गुलाबजाम हायवे खायला काय बोलती ज्ञानेश्वरी?
एखाद्या जागेवर असल्यावर पार भरून काय अख्खी वाटी भरून खाल्ले काय बादली भरून खाल्लं तर सरायच.
नाही, दीपू काका म्हणला तर.
आज इतकं वारं सुटलंय काय सुद्धा नाही. आज पत्रा वाजतोय लय दिवसात, लयच वारं सुटलंय.
थांबा तुम्हाला बाहेर दाखवतो.
वारगा.
हा, आज वारं सुटलंय लय. काळं झाड झालंय नुसतं. आज तर ढग नाही, चांदणी नाही बाहेर. बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, शुभरात्री, गुड मॉर्निंग.
आणि आजीची भाकरी कशी फुगली बघा.
हा, भाकर माझी अशीच फुगती. मला असलीच भाकर आवडते. मला पातळ भाकर केली तरच बरं वाटतं.
मी खाते.
आणि मला कडक मधनं. बाजरीची आहे, बाजरीचं पीठ आहे का ग?
Bye bye tata.
आणि गोटमला तर ह्याच्या परत पातळ लागते.
होय, बाजरीचं पीठ आहे का ग?
ती मी करते
ऐकू.
बाजरीचं नाही केलं, दळून आणलं ज्वारीचं दळ.
पप्पासाठी खास करून मी. आजे पप्पासाठी खास करून मी.
कडक ह्या भाजीवर कडक मधली बाजरीची भाकरी लय भारी लागते.
बरं, आपण करू.
आजे माझा आई खास करून पप्पासाठी मी भाकर करते पातळ.
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye, tata, good night.